श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आम्हाला माहिती आहे तुमचे मन सध्या खूप उदास आहे. तुम्ही खूप दुःखी आहात, कारण ज्या लोकांनी तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी प्रयत्न केलेले होते त्यांच्या आयुष्यात सर्व काही चांगले सुरू आहे. त्यांनी आनंदाने, सुखाने, अगदी धीटपणाने ते समाजात वावरत आहेत. हे पाहून तुम्हाला खूप दुःख होत आहे. तुमच्या मनातील भावना तुम्ही या जगापासून लपवू शकता, पण आमच्यापासून तुम्ही कधीच कोणतीही गोष्ट लपवू शकत नाही. बाळा, काळजी करू नकोस, आम्ही सर्व काही जाणतो. तुला सध्याला ते सर्व पाहून खूप त्रास होत आहे. तुमच्या सध्याच्या परिस्थितीवर ते खूप हसत आहेत, खूप तुमची चेष्टा करत आहेत. बाळा, वेळ, काळ, परिस्थिती ही कधीच एकसारखी राहत नाही. आज जी तुझी परिस्थिती आहे ती कधीच कायमस्वरूपी राहणार नाही आणि तुम्हाला देखील तुमच्या झालेल्या अपमानांचा बदला घ्यायचा आहे आणि त्यासाठीच तुम्ही देखील रात्रंदिवस प्रामाणिकपणे मेहनत करून तुमच्या आयुष्याला नवीन वळण देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात आणि तुमचे ते प्रयत्न आम्ही पाहत आहोत. त्यामुळे तुमच्या प्रयत्नांना यशाची साथ ही नक्कीच मिळणार. ज्या आयुष्याचे चित्र तुम्ही तुमच्या मनामध्ये कोरलेले आहे तुमचे आयुष्य अगदी तसेच बनणार आहे. कोणाच्याही मदतीशिवाय फक्त तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वावर तुम्ही तुमचे साम्राज्य निर्माण करणार आहात आणि तुमचे नवीन आलिशान साम्राज्य पाहून ज्यांनी तुमचे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहे ते लाजेने मान खाली घालणार.
होय बाळा, असे एक दिवस नक्कीच घडणार आहे. ज्या लोकांना तुला आयुष्यभर रडवायचे होते आता त्यांच्यावरच रडण्याची वेळ येणार आहे. नियतीचे चक्र हे फिरलेले आहे. तुझ्यावर झालेला अन्याय हा हे ब्रह्मांड पाहत होते. तुझ्या विरोधकांच्या सर्व हालचालींची, त्यांच्या सर्व षडयंत्रांची या ब्रह्मांडाने सर्व नोंद ठेवलेली आहे. आता ते सर्व व्याजासकट तुझ्या शत्रूंना फेडावे लागणार आहे. त्यांचे कर्म आता त्यांचा पाठलाग करत आहेत. बाळा, वरवरून लोकांसमोर वागताना किंवा त्यांच्यासमोर बोलताना ते आनंदी असल्याचा देखावा जरी करत असले तरी आतून ते पूर्णपणे घाबरलेले आहेत. त्यांनी केलेल्या कृत्याची त्यांना लाज वाटत आहे. त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचे कर्म हे फिरत आहेत. त्यांचा शेवट त्यांना दिसत आहे. त्यामुळे जरी ते आनंदी असल्याचा देखावा जरी करत असले तरी ते आतून पूर्णपणे मोडलेले आहेत. बाळा, तू माझं बाळ आहेस हे तू सिद्ध केलेले आहेस. तुम्ही कोणाशीही वाद न घालता, कोणाकडेही लक्ष न देता फक्त तुमच्या कर्माकडे, तुमच्या प्रयत्नाकडे तुम्ही तुमचे पूर्ण लक्ष लावलेले आहे. हे पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. असेच स्वतःच्या मनावर, स्वतःच्या विचारांवर नियंत्रण मिळवा. तुमच्या मनावर तुम्ही ताबा मिळवा. तुमच्या या विचारांनीच तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे हे दूर होत जाणार आहेत. तुमच्या मनाची हिंमत, तुमच्या मनाची ताकद आणि तुमचा तुमच्या स्वतःवरचा पूर्ण विश्वासच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत लवकरच पोहोचवणार आहे. बाळा, तू लवकरच तुझ्या स्वतःच्या कष्टाने तुझे असे स्वतंत्र अस्तित्व, स्वतःचे साम्राज्य तुम्ही निर्माण करून दाखवणार आहात. तुम्ही पाहिलेली सर्व स्वप्ने तुम्ही पूर्ण करणार आहात. हा माझा, तुमच्या या आईचा तुम्हाला आशीर्वाद आहे. बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी असाच तुमच्यासोबत राहणार आहे. कधीच स्वतःला एकटे समजू नका. तुमचा विजय निश्चित आहे. असेच तुमचे प्रयत्न तुम्ही नेहमी करत राहा. तुमचे यश, तुमच्या शत्रूंची हार ही निश्चित आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, वाईटाची उंची कितीही मोठी असली तरी सत्यापेक्षा नेहमी लहानच असते. तुम्ही खरे आहात हे आम्ही जाणतो, त्यामुळे सर्व गोष्टी या तुमच्या बाजूनेच घडणार आहेत. त्यामुळे कोणतीही काळजी तुम्ही करू नका. त्यामुळे इकडे तिकडे लक्ष न देता फक्त तुमच्या कामावर तुम्ही लक्ष द्या. तुम्ही कसे आनंदी राहाल याकडे लक्ष द्या. ज्या लोकांना तुम्हाला नेहमी रडताना पाहायचे होते त्या लोकांचा अपेक्षा भंग तुम्ही करा. नेहमी आनंदी राहा, हसत आनंदाने जीवन जगा. तुमचा आनंदच तुमच्या विरोधकांच्या दुःखाचे कारण बनणार आहे हे लक्षात ठेवा. आणि आम्ही तुमच्या सोबत असताना तुम्हाला कोणतीच काळजी करण्याची गरज नाही. बाळा, आम्हाला माहिती आहे तुमचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही घटना घडलेल्या आहेत आणि सध्या देखील जे घडत आहे ते सर्व आमच्याच मर्जीने घडत आहे आणि ते घडण्यामागे देखील तुमचेच भले होते हे तुम्हाला आता समजलेले आहे. त्यामुळे तुमचा आमच्यावरचा विश्वास आणखीन खूप वाढलेला आहे. बाळा, असेच तुझी सर्व चिंता, तुझी सर्व काळजी ही आमच्यावर सोपव. तुझ्या जीवनाचे आम्ही सारथी आहोत. तुझ्या जीवनाच्या गाडीला आम्ही योग्य दिशेलाच घेऊन जाणार, ज्या दिशेला तुझे आयुष्य खूप सोनेरी बनून जाणार. त्यामुळे तू निश्चिंत राहा. फक्त तुझ्या प्रयत्नाकडे तुम्ही लक्ष द्या, सर्व काही चांगलेच होणार. बाळांनो, कोणी तुम्हाला काय वाईट बोललेले आहे, कोणी तुमच्यासोबत कसे वागलेले आहे, या सर्व गोष्टींची चिंता, तुमचे सर्व प्रश्न तुम्ही आमच्यावर सोपवून टाका आणि तुम्ही फक्त तुमच्या स्वतःकडे लक्ष द्या. तुमच्यात कशा पद्धतीने सुधारणा करता येतील, तुम्हाला कसे आणि काय प्रयत्न करावे लागणार आहेत याकडे तुम्ही लक्ष द्या. बाकीच्या गोष्टींचे, त्या लोकांचे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तुम्ही जर त्या लोकांच्या विचारातच जर अडकून राहाल तर तुम्ही आहे तिथेच राहाल, तुमची कधीच प्रगती होणार नाही. तुम्ही मानसिकरित्या, शारीरिकरित्या खचत राहाल. तुमची राग, चिडचिड वाढत राहील. नेहमी तुम्ही दुःखीच राहू लागाल. त्या लोकांचा बदला कसा घ्यायचा याचाच नेहमी विचार तुम्ही करत राहाल. त्यामुळे तुम्ही दुःखी होत राहाल, रागीट बनाल.
त्यापेक्षा बाळांनो, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर तुमचे आयुष्य हे तुम्ही स्वतः उद्ध्वस्त कराल. त्यामुळे त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून फक्त तुमच्या स्वतःकडे पूर्ण लक्ष लावा, तेव्हाच तुमची प्रगतीही होणार आहे. तुमचा बदला हा पूर्ण होणार आहे. तुम्ही मानसिकरित्या आनंदी समाधानी बनाल. म्हणून स्वतःकडे लक्ष देणे गरजेचे आहे. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि तुमच्या परमेश्वरावर देखील पूर्ण विश्वास ठेवा, कारण तुमचा हाच विश्वास तुमच्या आयुष्यात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, घाबरू नकोस, कोणतीही चिंता काळजी करू नकोस, फक्त तुझे प्रयत्न करत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझ्यासोबत आम्ही कधीच काहीही वाईट घडू देणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.